आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पेट्रोल पंपावर कोयत्याचा धाक दाखवून चोरी, तिघांवर देवळा पोलिसात गुन्हा. संशयित आरोपी देवळा तालुक्यातील रहिवाशी. देवळा सौंदाणे रस्त्यावरील पिंपळगाव वाखारी गावाजवळ असलेल्या MK petrol पंपावर कोयत्याचा धाक दाखवून पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांच्या खिशातील रोख रक्कम चोरून पळ काढणाऱ्या तीन चोरांवर देवळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत देवळा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार देवळा सौंदाणे रस्त्यावरील पिंपळगाव वाखारी गावाजवळ असलेल्या MK petroleum या पेट्रोल पंपावर दिनांक 24 फेब्रुवारीच्या पहाटे 2:30 ते 3 वाजेच्या दरम्यान तीन युवक हे बिना नंबरची पल्सर दुचाकी घेऊन पेट्रोल भरण्यासाठी आले असता गाडीत पेट्रोल भरल्यानंतर त्यांनी कोयत्याचा धाक दाखवत त्या ठिकाणी दहशत माजवत पेट्रोल पंप कर्मचारी अजय बनवारीलाल यादव यांना मारहाण करत त्यांच्या खिशातील 6140 रुपये चोरून पळ काढला. यावेळी स्थानिक नागरिकांनी व कर्मचाऱ्यांनी हिंमत दाखवत संशयित आरोपींना पकडले. सापडलेले संशयित आरोपी सचिन बाळू अहिरे, रोशन बाळू अहिरे हे दहिवड येथील, तर कुणाल संजय पवार हा कणकापूर येथील रहिवासी आहेत. पेट्रोल पंप कर्मचारी अजय यादव यांच्या फिर्यादीवरून देवळा पोलिसात भारतीय न्यायसंहिता कलम 309, 3, 3, 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते व API Deepak Patil यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार BN Sonawane हे करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.